ओम नमः शिवाय. छंद भजनाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला महादेवाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. भजन आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. त्रिशूल हातात बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात. शिरी जटाभार जटी गंगाधर, कंठात शोभून दिसे नागाचा गहार, शिरी जटाभार जटी गंगाधर, कंठात शोभून दिसे नागाचा गहार, माथ्यावर चमचम करी चंद्रमानात, माथ्यावर चमचम करी चंद्रमानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात. त्रिशूल हातात बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात. कंपाळी टिळा गळा रुद्रमाळा, कंपाळी टिळा गळा रुद्रमाळा, तिसरा डोळा शोभे त्याच्या ग कपाळा, कपाळी टिळा गळा रुद्रमाळा, तिसरा डोळा शोभे त्याच्या ग कपाळा, त्याच्या करी डमडम करी डमरू मानात, त्याच्या करी डमडम करी डमरू मानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात. त्रिशूल हातात बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात. कटीला शोभे रे व्याघ्रांबर छान, साऱ्या जगात त्याचा पहिला रे मान. कटेला शोभे रे व्याघ्रांबर छान, साऱ्या जगात त्याचा पहिला रे मान. नंदीवर त्याची स्वारी चालती मानात, नंदीवर त्याची स्वारी चालती मानात. शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात. त्रिशूल हातात डमरू हातात, त्रिशूल हातात बाई डमरू हातात. शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात मनात.